नमस्कार सर्वांना, Nandini's Kitchen चॅनलवर तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तरी ते कच्च्या मुगाचे दाणे घेतलेत आणि ते मिक्सरमध्ये मी थोडेसे बारीक करणार आहे. तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. तरी ते मी मुगाच्या दाण्याचा हे करून घेतले बारीक पेस्ट. तरी ते घेतले मी हिरवी मिरची, लसणाच्या 7 पाकळ्या, मीठ चवीनुसार, जिरे आणि कोथिंबीर. तर आता मी हे वाटण तयार करून घेते आणि मी बनवणार आहे मस्त असं कच्च्या मुगाच्या दाण्याचं बेसन. तर तुम्ही नक्कीच करून बघा. तुम्ही बघितले पण नसेल कसं करता. तर हे बघा, इथे मी आता कढाई घेतली आहे आणि कढाई तेल टाकते आणि मस्त असं गरम करून घेते. तर इथे मी आता कांदा बारीक चिरून घेतला होता, तो टाकून दिला आणि लाल होईपर्यंत थोडासा परतून घ्यायचा. तर इथे मी मस्त असं मुगाच्या दाण्यापासून कांदा टाकून, भरपूर कांदा टाकून असं मस्त मुगाचं बेसन करणार आहे. तर इथे मी वाटण तयार केलं होतं, ते वाटण टाकते. कोथिंबीरमुळे जास्तच हिरवा कलर आलेला आहे त्याला. तर असं मी आता छानपैकी परतून घेते आणि खूप छान मुगाच्या कच्च्या दाण्याचं बेसन तर खरंच खूप छान लागतंय. तुम्ही पण एकदा नक्कीच करून बघा. तरी ते मी हळद पावडर टाकली आणि मस्त असं छान परतून घेतल्याच्या नंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकलं आहे. तर आणि थोडंसं मी तिखट याच्यामध्ये पण का टाकलं हे मीठ. तर इथं मसाला छान परतून घेतल्याच्या नंतर जे मुगाच्या दाण्याचं पेस्ट करलं आहे ती टाकून देते आणि मस्त असं मोकळं सुळसुळीत बेसन खायला तर मजा वेगळीच येते. आणि कच्च्या मुगाचं म्हटलं तर खरंच खूप छान आणि मस्त लागते. तर आता याला मी 2 ते 3 मिनटं छानपैकी परतून घेते. तर इथं मस्त असं छान परतलं गेल्याच्या नंतर इथे मी थोडीशी हिरवीशी कोथिंबीर टाकली ताजी ताजी. तर मस्त असं बेसन तयार झाले. तर तुम्ही नक्कीच करा आणि माझ्या चॅनलला एक लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि बाजरीच्या किंवा ज्वारीच्या भाकरीसह तर खरंच खूप उत्तम. तर चला मग आता मी ताटामध्ये काढते आणि गरमागरम बेसन भाकर खायची आहे. तर चला मग तुम्ही पण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. नक्की सांगा की बेसन कसं झालं आहे मुगापासून. तर हे बघा, मस्त अशी बाजरीची भाकरी आणि मुगाच्या दाण्याचं बेसन. तर तोपर्यंत मी नवीन व्हिडिओ घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब.